रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत ऐन दिवाळीत आला पाऊस, रांगोळ्या गेल्या वाहून. ऐन दिवाळीत इचलकरंजी शहरात धुवाधार पाऊस पडला. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पावसाने लावलेल्या हजेरीमुळे सर्वत्र पळापळ सुरू झाली. शहरात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटात पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांसह व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. शहरात घरोघरी लक्ष्मीपूजन होत असतानाच अचानक आलेल्या पावसामुळे अंगणांमध्ये काढलेल्या रांगोळ्या वाहून गेल्यामुळे अनेक नागरिकांचा हिरमोड झाला, तर फटाके आणि आकाशकंदील भिजल्यामुळे चिमुकल्यांचा उत्साह मावळला. जनता चौकात, बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी होती. फुले, पूजेचं साहित्य, रांगोळी, सजावटीचं साहित्य खरेदीसाठी नागरिक रस्त्यावर होते. फेरीवाल्यांनीही मोठ्या प्रमाणात स्टॉल लावले होते. मात्र अचानक आलेल्या जोरदार सरींनी नागरिकांची एकच तारांबळ सुरू झाली.